सांगलीत कृष्णा नदी आणि उपनद्यांच्या प्रदूषणावर आता प्रबोधनातून मार्ग निघणार नाही. या प्रदूषणाची मूळ कारणे स्पष्ट असून त्यावर उपाय करणे गरजेचे आहे. त्यासाठीच्या निधीची तरतूद राज्याच्या अर्थसंकल्पात स्वतंत्र बजेट हेडमधून करावी, अशी आग्रही मागणी पैलवान पृथ्वीराज पवार यांनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. भाजप कोर कमिटी बैठकीत विखे पाटील यांच्याशी कृष्णा आणि वारणा नदीच्या खोऱ्यात उद्भवलेल्या प्रदूषणाच्या गंभीर प्रश्नावर सविस्तर चर्चा केली. कारखान्यांचे रसायनयुक्त सांडपाणी, माशांचा मृत्यू, नगरपालिका आणि गावांचे मैला मिश्रित पाणी आणि रासायनिक शेती आणि कीटकनाशक हे गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी नगरविकास, ग्रामविकास, जलसंपदा, कृषी या खात्यांच्या माध्यमातून एकत्रित कार्यक्रम राबवावा लागेल. निवेदनात म्हटले आहे की कृष्णा, वारणा आणि पंचगंगा नद्यांचे प्रदूषणाच्या विळख्यात सापडले आहेत. नदीकाठच्या मोठ्या नागरी वस्तीचे मैला मिश्रित सांडपाणी, साखर कारखाने आणि विविध उद्योगांचे रासायनिक सांडपाणी, ऊस शेतीत वापरले जाणारे रासायनिक खते आणि हे नाले आणि पाझराद्वारे थेट नदीमध्ये मिसळत आहे. नद्यांचे जलमान खालावून नदीकाठी आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. सांडपाणी व्यवस्थापनासाठी सर्वच महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतींना सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची सक्ती करायला हवी. त्यासाठी त्यांना निधी द्यायला हवा. नदीकाठच्या रासायनिक शेतीपासून होणारी हानी टाळण्यासाठी ठिबक सिंचन सक्तीसारख्या उपाययोजना आवश्यक आहेत. साखर कारखाने आणि अन्य उद्योगांवर नियंत्रणासाठी कडक धोरण राबवायला हवे. नमामी गंगेच्या धर्तीवर हा व्यापक कार्यक्रम कृष्णा आणि तिच्या उपनद्यांसाठी हाती घ्यावा, त्यासाठी निधी द्यावा, अन्यथा येत्या काळात या नद्या मृतावस्थेत जाण्याची भीती त्यांनी व्यक्त केली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कृष्णा खोऱ्यासह राज्यातील सर्वच नद्यांच्या प्रदूषण प्रश्नावर जलसंपदा विभाग गांभीर्याने विचार करत असल्याचे सांगितले. राज्याच्या अर्थसंकल्पात कृष्णा प्रदूषण मुक्तीसाठी स्वतंत्र बजेट हेड निर्मितीबाबत सकारात्मक विचार करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून होणाऱ्या कारवाईसोबतच जलसंपदा विभाग स्वतःच या घटकांची पाणी कपात करण्याबाबत विचाराधीन आहेत. तसेच ग्रामपंचायती ग्रामपंचायतीचे क्लस्टर करून त्याचे सांडपाणी एकत्रित प्रक्रिया करण्याबाबतही विचार सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
आपली कृष्णा नदी आणि एकंदरीत कृष्णा खोरे याचा प्रदूषणाचा विषय आता अतिशय गंभीर बनलेला आहे. ह्या विषयावरती फक्त प्रबोधन करून चालणार नाही, तर याच्यावरती एक मोठी योजना आखली गेली पाहिजे. ग्रामविकास खाते, कृषी खाते, नगरविकास खाते आणि जलसंधारण अशा सगळ्यांनी मिळून याच्यावरती उपाय करणं गरजेचं आहे. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये नमामी गंगेसारखंच कृष्णा शुद्धीकरणासाठी एक स्वतंत्र हेड बनवलं गेलं पाहिजे. नगरविकास खात्यामार्फत महानगरपालिका, नगरपालिका यांना विशेष निधी देऊन सक्ती करून त्यांचं जे सांडपाणी आहे ते फिल्टर करूनच नदीत सोडावं यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. त्यांना लागणारा निधी दिला पाहिजे. ग्रामविकास खात्यामार्फत ग्रामपंचायती यांच्यावरती आपण सक्ती आणली पाहिजे की त्यांनी त्यांचं मैला मिश्रित पाणी फिल्टर न करता सोडू नये, त्यांना निधी दिला पाहिजे. त्याचबरोबर कृषी खात्यानं नदीकाठची जी ऊस शेती आहे त्यामध्ये वापरले जाणारी खतं असतील, कीटकनाशकं असतील, याच्यावरती कंट्रोल आणण्यासाठी ठिबकची सक्ती केली पाहिजे. त्या शेतकऱ्यांना विशेष सवलती दिल्या पाहिजेत. त्याचबरोबर सहकार खात्यानंही जे कारखाने आहेत, डेअरी आहेत, यांच्यावरती सक्ती केली पाहिजे. एकंदरीत ह्या सगळ्या खात्यांनी आपापल्या खात्यामार्फत विशेष निधी उपलब्ध करून देऊन याच्यावरती ठोस उपाय केला पाहिजे. त्याचबरोबर जे जलसंधारण खातं आहे ते आदरणीय मंत्री साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही जे प्रदूषण करणारे घटक आहेत आणि फिल्टर न करता पाणी डायरेक्ट सोडतात नदीमध्ये, त्यांचं पाणी कपात करण्याचं धोरण आखायचं का, असा विचार त्यांच्या पातळीवरती चालू आहे. तर त्यांनीही सक्ती दाखवली पाहिजे आणि प्रदूषण खात्यानंही आपल्या कारवाया कडक केल्या पाहिजेत. असं एकंदरीत हा सर्व उपाययोजना केली तर कृष्णा नदी आणि एकंदरीत कृष्णा वारणा खोरे हे प्रदूषणापासून आपण रोखू शकू. त्यामुळं राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये स्वतंत्र बजेट हेड निर्माण करावं ही मागणी आम्ही काल त्यांना दिलेली आहे. त्याबाबत आदरणीय मंत्री साहेब सकारात्मक होते आणि लवकरच आपण आपण त्याच्यासाठी पाठपुरावा करू.